You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
नुसते वॉर्डापुरतेच नव्हे तर संपूर्ण मुकुंदनगर परिसरातील विविध कामात अग्रेसर असणारे नगरसेवक समद खान. मुकुंदनगर परिसरातील रस्ते, वीज, पाणी, गटारी आदी विविध विकास कामे अतिशय उत्कृष्ट झाली असून या भागात गेल्या अनेक वर्षांपासून धड रस्ते नव्हते आणि पिण्याच्या पाण्याची सुद्धा पाणी टंचाई निर्माण होत होती. रस्त्यांवरून पायी चालणे देखील मुश्किल झाले होते. सांडपाणी, कचरा रस्त्यावर नेहमीच दिसायचा. पण गेली 2 महिन्यांपासून या भागातील विकास कामाकडे नगरसेवक समद खान यांनी स्वतः जातीने लक्ष दिल्याने हे प्रश्न आता सुटले आहेत. तर अजून काही भागात रस्ते, गटार, पाणी आदी समस्या सोडविण्यासाठी नगरसेवक समद खान प्रयत्नशील आहेत. तसेच राजकोट चाळ येथील ख्वाजा गरीब नवाज मस्जिद समोरील रस्त्याचे काम चालू असून नगरसेवक समद खान हे स्वतः रोज या रस्त्यावर पाणी मारताना दिसून आले आहेत, अशी तेथील नागरिकांमध्ये चर्चा असून ख्वाजा गरीब नवाज मस्जिद समोरील राजकोट चाळ रस्त्याचे काँक्रिटीकरण स्वतः उभे राहून करून घेत असल्याने प्रभागातील नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केले. तर याच प्रभागातील इतर नगरसेवक नागरी समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचेही बोलले जात आहे. विशेष म्हणजे हे संपूर्ण व्हिडिओ फुटेज आमच्यापर्यंत मुकुंदनगर प्रभागातील नागरिकांनी पाठवले आहेत.
गेल्या 3-4 वर्षापासून या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. हा रस्ता महत्त्वाचा असून खाजा गरीब नवाज मस्जिदकडे जाणारा रस्ता आहे. तसेच वाहतुकीचा मोठी वर्दळ आहे. परंतु गेल्या 3-4 वर्षापासून हा रस्ता अतिशय खराब झाला होता. पायी चालणेसुद्धा मुश्किल झाले होते. ज्या लोकांनी याचा मंजूर झालेला निधी पळवला होता किंवा इतरत्र वापर केला होता, तो पुन्हा पाठपुरावा करून निधी आणला आणि या रस्त्याकडे त्यांनी बारकाईने लक्ष देऊन रस्ता सुरू केला. तसेच हा दर्गा दायरा ते कोण किरवाडा हा रोड बी महत्त्वाचा आहे. हा चौक बी खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी सतत वाहतूक राहते. याचा विचार करून तसेच नागरिकांची अडीअडचणी पाहून ड्रेनेज, नळ वगैरे सगळे व्यवस्थित करून त्यांनी हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट करून करायची सुरुवात केली आणि तो जवळपास बऱ्याचपैकी झालेला आहे. 1-2 दिवसात तो पूर्ण होईल. त्यांच्या ते स्वतः समक्ष असे नगरसेवक आहे का सकाळी पाणी मारायला येतात, संध्याकाळी पाणी मारायला येतात, दुपारी 1-2 चक्रा होतात. असे एकमेव नगरसेवक मुकुंदनगरमध्ये दिसतात. त्यांच्या कामाच्या सर्वत्र कौतुक होत असून ते मतासाठी नव्हे तर मुकुंदनगरच्या विकासासाठी सतत प्रयत्न करीत असतात. त्यांना जनतेने नेता म्हणून मान्य केलेलं आहे आणि ते सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्यक्रमात सतत अग्रेसर असतात. यामुळे त्यांची लोकप्रियताही वाढलेली आहे. सलग ते 3 वर्ष नगरसेवक म्हणून बहुमताने निवडून आले, हेच त्यांचं मोठं श्रेय आहे. आणि ते शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचेही काम करतात. एवढेच मी त्यांच्याबद्दल बोलू शकतो. त्यांचा या रोड झालेले रोडचे कामाबद्दल त्यांचा लवकरच नागरी सत्कार करण्यात येणार आहे. त्यासाठी इथच्या तरुणांनी यांनी चालू आहे. बस एवढंच सांगतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी असेच यापुढे बी कामं करावा ही अपेक्षा व्यक्त करतो.
समद ये इनके तरफ से ये रोड का ऐसे काम हो रहा है और जाति से काम हो रहा है. और ये जो अभी राजकोट गली का है, ये काम बहुत दिनों से ये हो रहा था, अभी ऐसे ऐसे काम हो गया है. और जो जिन्होंने बनाया इनका आभारी मानता है.
अल्हम्दुलिल्लाह, देखो कई साल कई मुद्दत के हमारे रोड को एक नया पुनर्जीवन मिला. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेला प्रतिसाद देऊन आमची मान्य नगरसेवक समज मेंबर फारुख वगैरे सगळ्यांनी परिश्रम घेतले आणि आमच्या कॉलनीतल्या रोडचे काम यशस्वीरित्या पूर्णपणे केले. त्याबद्दल त्यांचे आम्ही गल्लीकर पूर्णपणे आभारी आहोत. आता त्यांची त्यांची जबाबदारी त्यांनी संपवली. आता आमची गल्लीकरांची जबाबदारी ही आहे का त्या रोडचं व्यवस्थित सांभाळ करणे. आमच्या मनासारखं सगळं काम झाले आणि स्वतः ते पाणी वगैरे देण्यासाठी जातीने लक्ष देतात येथे येऊन. त्यामुळे आम्ही त्यांचे परत परत सगळ्यांच्यातर्फे आभार मानतो.